देशात केंद्र सरकारने पारित केलेल्या हिट फॉर रन या नवीन कायद्याविरोधात आता राज्यभर ट्रक चालकांनी आक्रमण आंदोलनास सुरुवात केली आहे. नवी मुंबई येथील बेलापूर राष्ट्रीय महामार्ग, पनवेल सायन महामार्ग चक्काजाम झालाय. पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता शेकडो ट्रक चालकांनी चक्क पोलिसांवरच हल्ला केला. यासोबतच नागपूर अमरावती महामार्ग सुद्धा 1 जानेवारीला चक्काजाम करण्यात आल्याने शेकडो वाहने अनेक तास रस्त्यांवर ठप्प झाल्यात.
केंद्र सरकारने मोटर वाहन कायदा संमत केल्याने याच कायद्याच्या विरोधात राज्यभर अनेक ठिकाणी निदर्शने, आंदोलन आणि चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली आहे. कोणत्या कारणाने या कायद्याला अनेक ट्रक मालक संघटना विरोध करीत आहेत ते पाहूया. अपघातास जबाबदार असलेल्या ट्रक चालकास 7 वर्षाच्या शिक्षेची तरतूद केली आहे. याशिवाय 7 लाख रुपयाचा दंडही ठोठावण्यात आला आहे. आणि याच दोन मुख्य कारणामुळेच राज्यभरामध्ये अनेक ट्रक चालक संघटना आता रस्त्यावर उतरले आहेत. या कायद्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रासह भारतातील सर्व ट्रक चालक संघटना संपावर गेले. 1 जानेवारीपासून 3 दिवसाचा संप असल्याने ट्रक चालकांनी रस्त्यावर येऊन रास्ता रोको आंदोलनास सुरुवात केली आहे. उलवे यांनी नवी मुंबईतील बेलापूर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केला. NRI पोलिसांनी शेकडो ट्रक चालकांना अटक केली असता काही ट्रक चालकांनी चक्क पनवेल सायन महामार्ग रोखून धरल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. त्यामुळे नव्या कायद्याला विरोध करण्याकरिता ट्रक चालक चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. याशिवाय नवी मुंबईमध्येही ट्रक चालकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनास सुरुवात केली. महामार्ग आणि वाहतूक कोंडीचा यावेळी प्रयत्न केल्याने पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला तर संतप्त वाहन चालकांनी चक्क पोलिसांवर हल्ला केला.
नवी मुंबईमध्ये NRI police station अंतर्गत JNPT रोडवर अंबुजा सिमेंट फॅक्टरी आहे. त्या ठिकाणी तेथील जे ड्रायव्हर लोक आहेत ते सर्व सकाळी 9च्या दरम्यान रस्त्यावर येऊन त्यांनी रस्ता बंद केला होता. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमचे NRI police स्टेशनचे काही अधिकारी आणि स्टाफ त्या ठिकाणी गेला असता सुमारे 40 ते 50 ड्रायव्हर लोकांच्या जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि 40 ड्रायव्हर लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई आम्ही करत आहोत. ड्रायव्हर लोकांनी यापुढे आंदोलन करताना शांततेने आंदोलन करावे. कुठेही जर कायदा हातात घेतला तर त्याच्यावर अत्यंत कठोर अशी कारवाई पोलिसांकडून केली जाईल याची नोंद घ्या.
या दरम्यान नवी मुंबई पोलिसांनी महामार्गावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. तरी सुद्धा राज्यभर विविध ठिकाणी शेकडो ट्रक चालकांनी निदर्शने आंदोलनास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे नागपूर अमरावती महामार्गावर सुद्धा ट्रक चालकांनी आंदोलनास सुरुवात केल्याने अनेक तासपर्यंत वाहतूक कोंडी निर्माण झाली.
चक्का जाम लगे बाद में लगा ले।
ड्रायव्हर युनियन, ड्रायव्हर युनियन, ड्रायव्हर पर अत्याचार, ड्रायव्हर पर अत्याचार, ड्रायव्हर पर अत्याचार, ड्रायव्हर पर अत्याचार।
हमारा मांग पूरा करो.
ड्रायव्हर युनियन जिंदाबाद, ड्रायव्हर युनियन जिंदाबाद, ड्रायव्हर पर अत्याचार, ड्रायव्हर पर अत्याचार, ड्रायव्हर पर अत्याचार, ड्रायव्हर पर अत्याचार।
ये काला कायदा सब ये वापस लो.
सिटीच्या अंदरपर्यंत भेटून जाईल.
इकडे बेटा ट्रेनमध्ये बसायला घुसायला जागा नाही राहत एवढी. आपल्याला रिझर्वेशन आहे का नाही?
तिकीट नाही.